मोर्शी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खेड येथे एका 40 वर्षीय महिलेची निर्घृण हत्या झाली. ही घटना 20 मार्च रोजी उघडकीस आली. मृतक महिलेचं नाव रामकली जगरलाल उईके असं आहे. चक्कीवर दळण दळण्यासाठी जाते सांगून तेव्हापासून ती घरी परतलीच नाही. शेतात पराठी वेचण्यासाठी गेलेल्या महिलांना ही बोरीच्या एका झाडाखाली साडीचा पदर गळ्याला बांधलेल्या अवस्थेत व दुसरा पदर बोरीच्या झाडाला लटकलेला दिसून आला. या प्रकरणी रामकलीचे पती जगरलाल उईके व त्याचा 8 वर्षाचा मुलगा यांना पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतलंय.
मध्य प्रदेश येथील हिरडी गावातील रहिवासी जगरलाल उईके हा कामाकरिता महाराष्ट्रात येऊन मोर्शी तालुक्यातील खेड येथे असलेल्या पडित प्राथमिक आरोग्य केंद्रात राहत होता. गेल्या 10 वर्षांपासून आपली पत्नी रामकली वयवर्ष 40 व मुलगा वयवर्ष 8 यांच्यासह बेकायदेशीररित्या राहत होता. 18 मार्च रोजी रामकली ही लोकांना बाजारात दिसली होती. त्याच दिवशी रात्री 7 वाजताच्या सुमारास चक्कीवर दळण दळण्यासाठी जाते म्हणून सांगितले. तेव्हापासून ती घरी परतलीच नाही. पती जगरलाल हा तिच्या शोधात होता, मात्र ती आढळून आली नाही. 20 मार्च रोजी गावातील महिला प्राथमिक आरोग्य केंद्राच्या मागे असलेल्या एका शेतात पराठी वेचण्यासाठी गेल्या होत्या. त्यांना ही महिला बोरीच्या एका झाडाखाली साडीचा पदर गळ्याला बांधलेल्या अवस्थेत व दुसरा पदर बोरीच्या झाडाला तात्पुरता लटकलेला व महिला जमिनीवर मृत अवस्थेत पडलेली आढळून आली. कामावरील महिलांनी लगेच गावात धाव घेऊन ही माहिती गावकऱ्यांना दिली. घटनेबाबत मोर्शी पोलिसांना भ्रमणध्वनीद्वारे कळविण्यात आल्यावरून क्षणाचाही विलंब न करता मोर्शीचे ठाणेदार श्रीराम लांबडे यांनी आपल्या अधीनस्थ पोलीस चमूसह घटनास्थळ गाठून मृतक रामकलीचे प्रेत उपजिल्हा रुग्णालय मोर्शी येथे रवाना केले व पोलिसांनी ज्या ठिकाणी जगरलाल त्याची पत्नी रामकली राहत होती त्या जागेची पाहणी केली असता त्यांना एक काडी रक्ताने माखलेली व हातातील बांगड्या फुटलेल्या दिसून आल्या. संशयावरून जगरलाल उईके याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. मृतक महिलेची 14 वर्षाची मुलगी यवतमाळ जिल्ह्यातील एका आदिवासी वसतिगृहात शिकण्यासाठी असल्याचे कळते. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी मृतकाच्या पार्थिवाचं शवविच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. नेमका रामकलीचा खून कोणी केला, का केला याचा शोध पोलीस घेत आहेत.